अवदसा बघा, म्हणजे मी बोललोय कमी म्हणून हिका जोर इलो. हिका काय वाटतं की माका बोलूक येत नाही. तुका माहित नाही, तू नायसा करून ज्या सारखा म्हणतस ना, तुका एकदाच नायसा करून टाकीन, परत बारी घेऊचच नाही, लक्षात ठेव. <laughs> एवढी माझी हिंमत आहे. पण मी काय म्हणते, मरून दे, लहान आहे, आम्ही मर्यादा सांभाळत आहोत, कारण तुम्ही सगळ्या महिला वर्गास, मी एकी जरी बोलले तरी तुमका सगळ्यांका लागणार, बरोबर? माझा तोंड गटार आहे, एकदा जर सुटला तर मी ऐकूचंही नाही. ही म्हणता मी सुतारीण होय, सुतारीण आहे तर ठीक आहे, तुझ्या तिकडे घराकडे सुतार काय तर तासतो, अकडे काय तासू, काय तासू तासू हो, या करू बघता सरशी, हा मी आणलंय फरशी, पण तू आज कर्मान मरशी, लक्षात घे. ह्यो शिरसाटा तुका माहिती नाही आहे. आपण म्हणता, माकाच म्हणता नेपाळी. मी एका काय म्हटलंय का हो, निगरू म्हटलंय? बघा तुम्ही असलाच की नाही, मी काय म्हटलंय काय नाही, पण मी काय म्हणून दे सांभाळून घेते, कसा लहान आहे, मरून दे जाऊन देत, म्हणजे असान दे जोडी गावताना फटकून देत वक्ता काळ, म्हणून मी घेतलं. त्या माझ्या पोटारच बसवूक लागलं. अगो लक्षात ठेव, बुवा कोण जोडीक तो बघ, तुका जे जे बुवा बोललेले होत, कोण अगोदर एक दोन बुवा गेले स्वयं, आता सांगूची वेळ येईल, पण ती काय बोलतात, मी हलवून बारी का करतो तुका माहिती नाही, तुका बोलण्यापेक्षा मी हलवतोय म्हणजे का तेवढं बरोबर आहे की नाही हो? तेवढं डॅशिंग म्हणून दे, आपण बोलत नाही म्हणून दे, पण मी हलवतोय, माझा कर्म, माझा मोडत काहीतरी ह्याचा जळता कित्या, तुझो कनो कसा मोडता, पण मी हलवून माझा काय ते मोडत, तू जळता किती आपण. अगो हलवून काय संतांनी भजन केलंय नाही, नाचले ना संत, कीर्तनात नाचले, विना घेऊन नाचले. तू नाच बघूया, तुझी कॅपॅसिटी आहे काय दाखव. हो दाखव आहे का, मी 500 रुपये देतोय, नाचून देतो, नाच बघूया, नाच नाच ग घुमा कशी मी नाचू, आमच्या गावी नाही मला कशी की नाचू, नाच ग घुमा
मी नाचू.
हे बघ आता कसं वाटतंय, आता कसं वाटतंय, गारगार वाटतंय.
बरं वाटतंय.
अहो तसं अगो आमका पण बोलूक येता, तू काय खुळा झालंस काय? मी काय बोललो एवढा तुका लागण्यासारखा? तू बोललंस म्हणून मी बोललोय, आहे की नाही? म्हणून असं लक्षात ठेव, अंडरस्टँड? Sit down there, गाल को हात नहीं लगाने का, ताकी नाहीसा करून. हेचो शब्द हा, मी काय बोललो नाही. पुंडलिक वरदा कधी घेतले मी? सगळ्या झाल्याच्या नंतर इकडे बघ, एक पद्धत हा की पुंडलिक होच्या अगोदर घेऊन यावा. तुम्ही बाईक का दिलास?
हे आता इले भाव अंतरीचे हळवे आणि आम्ही झालो पिवळे. 100 रुपयाचं इनाम आले, जोरदार टाळ्या त्यांच्या ठेवून बाईसाठी. अगो बोलोक माका पण येतात, तू लक्षात घे काय बोलायचा काय नाही आपण बोलायचा, पण हे सगळे महिला वर्गांका धरूनच बोलवतं लागतं, लक्षात घे. कारण त्यांची सुद्धा मी जरी बोलले तरी त्यांची इज्जत आहे, लक्षात घे. की मी एवढं उगाच मी 40 ते 50 वर्ष काढले नाही उगाच, आणि माका नो डायबिटीस नो BP, उगाच नाही स्टॅमिना. अगो एकच झलक मारले तर 40-50 घेऊन येईन, लक्षात घे. मग तुझ्यासारखी खुडी किती बांधून देईन पाठी. तू माका बोलोक लावू नको, माका सुद्धा बोलता येता, पण ह्याका काय वाटलं बुवाच नरम पडलो की काय, मी काय बोलले नाही हो, मरून दे. तरी माका दोघा तिघांनी सांगला आणि पालकर साहेबांनी साळवी साहेबांनी सांगले जाऊन दे हो, लहान बहीण आहे, लॉली जरी असली तरी तिची झाली टॉली, तुम्ही काय काळजी करू नका. म्हणून तुझ्यासाठी गाणं बघ पुन्हा एक काढलंय. काळी मैना दिसतेस तरुण, काळी मैना. आता तुका कसा लागला नेपाळी माका किती झोमला, माझ्या हृदयात काळ र पडलं. हा गुळा खायचा टाकी. निगरूचा तोंड बघा, साप खाणारा या आदला खाणार, एवढा मधला हडकू खाता, मधला एवढाच. मग बारीक होईल तर काय, अहो अन्नाचा शिताचा अन्न घेत नाही या काय पोटात. बघा तिची तब्येत हाडाची झाली काढानी. अहो जसा दिली माझ्या जोडीलाच जोडीला, अहो गेली विसरूनी हरिनामाला.
गेले विसरून हरिनामाला, गेले विसरून हरिनामाला.
अवघा दिली जोडीला जोडीला, अवघा दिली माझ्या जोडीला जोडीला.
गेले विसरून हरिनामाला, गेले विसरून हरिनामाला, गेले विसरून हरिनामाला.
बया आहे अर्धवट अर्धवट, बया आहे
बया आहे अर्धा वाटा, बया आहे अर्धा वाटा.
अर्ध्या हळकुंडे पिवळी तशी जन्माची अडाणी. अर्ध्या हळकुंडे
तरी जन्माच्या
हाडनाईच्या जिभेला जिभेला, हाडनाईच्या जिभेला जिभेला.
गेली सोडून हरिनामाला,
गेली विसरून नामाला
गेले विसरून हरिनामाला. औषधाची जोडीला जोडीला, औषधाची जोडीला जोडीला, गेले विसरून हरिनामाला, गेले विसरून हरिनामाला, गेले विसरून हरिनामाला.
दिली दिली. काळी मैना दिसतेस तरुण, होईल कोरोना जाशील मरून, लोक तुला
टाक्या करून घे ग प्रेम करून, लोक तुला टाक्या करून घे ग प्रेम करून, लोक तुला टाक्या करून घे ग प्रेम करून. अरे महिना दिसते करून, होईल कोरोना जाशील मरून. काळी मैना दिसते करून, होईल कोरोना जाशील मरून. लोक तुला टाक्या करून घे ग प्रेम करून, लोक तुला टाक्या करून घे ग प्रेम करून, लोक तुला टाक्या करून घे ग प्रेम करून, घे ग प्रेम करून, घे ग प्रेम करून.
घे घे. जोरदार जरा टाळ्या होऊन जाऊन दे जरा म्हणजे. तुमच्या खरोखरच जे तुम्ही थांबलात आणि तुम्ही सपोर्ट केलात म्हणून तिका जोर इलो नाही. तुका काय वाटला माहिती आहे, शिरसाट बुवा आता डाऊन झालो, मी कधी बारी उठवीन तुका सांगा घेवचा नाही. लक्षात घे, मैं है छोटा लेकिन मेरा दो तीन प्रकार अलग अलग है, तुमको मालूम नहीं है. लक्षात घे, मेरा उंचीचे फायदे पण तुका माहीत नाही. उंचीचे फायदे तुका माहीत नाही. पहिलो फायदो, एखाद्याच्या ढेंगाखालना गेले तर मी पटकन जातोय, जाता जाता माका वाटला मानवर करायची टिश्यू. तिसरो फायदो, गाडी बिघडली तर जॉग लाग उपयोग होता, कारण <laughs> अभी हसताय बघ. <laughs> म्हणून तुला साहेब तू बोललंच मी माका बोलवता लागला, लक्षात घे. मग तू बोलताना जरा स्टँडर्डपणा. अहो ह्या जवळजवळ 14वीत आहे, काय बोलायचं आणि काय नाही बोलायचं हे ह्याका समजत नाही. खुळा आहे जरा, फिरफिरता तुझं बीपी आहे होता बीपी. तुमका मी सांगतो, ह्याका माका सांगला ना ह्यो रोग हा त्यो रोग हा, हेका ती बीपीचो रोग मोठो हा आणि त्याच्या मेंदूत ना रक्त पोचतच नाही अजिबात, म्हणून या हाफ मॅड आहे. पण मगाशी काय सांगला ना बुवा खलो पिवळं पट्ट्याचा काहीतरी सांगला ना, मी जेवत होतोय, अहो भात खालेलो बाहेर इलो, आई शपथ सांगते, साळवी साहेब होते तर बरं पिवळं पट्टू मारला आणि दुसरे आहे भात खालेलो पोटात, बरं डाळ पिवळी बाहेर म्हटला कशी काय इली.
माका पिवळो पट्टो मारूच थंय वेळ इली. पण तुमका मी सांगतोय असाच झाला. ह्या असा एकदा तुमका मी सांगतोय, घराकडे होता आणि ह्याच्या बाजूक एक लहान मुलगो होतो, तो मगाचो होतो ना तसो, काय रे नाव तुझा? हा विराज. वा विराज, क्या विराज ऐसा है बाबू, अच्छा है. आणि कच्चा कोण है? ये सामने वाले है ना, हा सिट डाऊन दे. आणि तुमका मी सांगतोय, आणि तो लहान पोरगो विचारतो काय झाला माहिती आहे की गंमत अशी तुमका सांगतोय, पिवळ्या पट्ट्यावर ना तो 2 नंबरला पोरगो जायचो, पण ह्याच्या खळ्यातनाच जायचो आणि चिंपाट घेऊन जायचो, चिंपाट घेऊन जायचो, बरं जाता तो जाता चिंपाट घेऊन आणि चमचो बरोबर घेऊन जायचो. आणि हिका डाव दिलो, ही 2-3 वेळा वाकवून बघता घरात ना, ह्यो म्हणता जाता ह्याका आणि चमचो किती नेता, ह्याका डाव दिलो, ह्याना काय विचारला नाही. दुसऱ्या दिवशी ते काय विचारला नाही, हे बाबू तू जातस तर ह्याका आणि चमचो किती नेतं. बाबू पोचलेलो तो म्हणता गप गो शिरा पडली तुझ्या तोंडावर, तुका माहित नाही आमच्या संडासाची कडी तुटली आहे, ती अडकवूसाठी चमचो घेऊन जात. ह्या तुका उत्तर देतोय बघ. अहो हॉटेलात घेऊन गेलोय, हे पण असाच खुळ्यासारखा दीडबीड बीपी हाय झालो. वा म्हणता वेटर कोण आहे, वेटर कोण आहे? म्हटलं आहे बघ ना आतमध्ये. नाही म्हणता गरम काय आहे? मी म्हटलं गरम काय आहे, इडली आहे, वडा सांबारा. नाही ना त्याच्यापेक्षा म्हणता गरम काय आहे? मी म्हटलं बटाटा वडा आहे, चाय आहे. नाही ना त्याच्यापेक्षा म्हणता गरम काय आहे? वेटरचो ह्यो तापलो पारो. वेटर म्हणता हे मॅडम उत्तप्पा आहे. ह्या हळूच कर म्हणता आप्पा खाई गेलो. त्यानं उत्तप्पा म्हटला आणि ह्या आप्पा म्हणता खोळा मी या कानाखाली दिलं. परत वेटरला विचारता अरे गरम काय आहे? वेटर म्हणता मॅडम एक थांबा, आमच्याकडे तवा गरम आहे तवा. हल्ला आणि हिच्या दाबल्याबरोबर ह्यो कलर असो झालो. तुम्ही आज थांबलाच म्हणून आमका बोलवता लागला, नाही तर मी या बोलत नाही. अहो खोळा एकदा असाच फिरोक गेलेला होता आजोबांबरोबर आणि अंत्ययात्रा चाललेली होती, म्हणजे प्रेत यात्रा कोणीतरी चाललेली होती. ह्या आजोबांका विचारता, हो आजोबा हे काय आहे? आजोबा म्हणतात ही अंत्ययात्रा चालली आहे. अशी म्हणतात तुमची केव्हा काढूया? म्हणजे असा खुळा आहे, तार सटको आहे हो, काही म्हणता तोंडाक इतक्या बडबडता. माका मगाचपासून बडबडला, मी ऐकून घेतलोय. नेपाळी 4 वेळा म्हटला, निगरू म्हटलंय. तुका या ऐकून घेऊ का आता बघ. हा आता बारी देणारच नाही 3 वाजेपर्यंत, परमिशन नसला तरी चालत, असंच बारी करतोय.
हा बघ, साळवी साहेब होत आमचे, तुका माहित नाही, क्राईम बॅचचे अध्यक्ष होत. हा, तुका त्या काय गाणं येता काय बघ त्यांच्यावर ना गाणं. मुंबईवरती जो हल्ला झाला, शहीद झालेले वीर करकरे साहेब, कामटे साहेब, उन्नीकृष्ण, विजयजी साळसकर, असे जवळजवळ किती लोक गेले तू टोटल माका सांगा नंतर. हा, उंबळे सहित किती लोक गेले. तुझा जे जन्म झालो होतो काय गो तेव्हा, तुका या माहिती आहे हल्लो झालेलो? तू तेव्हा काय खायत होतं? खात भात. पुण्यासारखा बघ, इकडे बघ. मुंबईचे या रक्षण करण्या शहीद झाले वीर. हा थांबा. भारत मातेचे रक्षण करण्या शहीद झाले वीर. करकरे कामटे उन्नी कृष्णन विजयजी साळसकर.
करकरे कामटे उन्नी कृष्ण विजय साळसकर. करकरे कामटे उन्नी कृष्ण विजय
विजयजी साळसकर.
विजय साळसकर. विजय साळसकर. विजय साळसकर.
कराचीवरून बोट निघाली, आली मुंबई दिशेला.
आले मुंबई दिशेला, आले मुंबई दिशेला.
अतिरेक्यांनी हल्ला केला, ताजा उभे राहिला.
ताजो राहिला, ताजो राहिला.
भयभीत झाली जनता सारी,
जनता सारी, जनता सारी.
भयभीत झाली जनता सारी, पळू लागले सैरावैर.
करकरे कामटे उन्नी कृष्ण विजय साळसकर. करकरे कामटे उन्नी कृष्ण विजय साळसकर. करकरे कामटे उन्नी कृष्ण विजय साळसकर. विजय साळसकर. विजय साळसकर. विजय साळसकर. विजय साळसकर.
आणि काय म्हणता, म्हातारे बुवा झाले. अगो म्हातारो झालंय तरी तुका माहित नाही, सांभाळून घेऊची माझी ताकद. आपण लक्षात घे, म्हातारो एक्सपिरियन्सवालच सांभाळून घेऊ शकता, नवीन सांभाळून घेऊ शकत नाही. बरोबर की नाही मंडळी? जोरदार टाळ्या महिलांसाठी जरा होऊन जाऊ दे. बघ, तो सगळे माझ्या बाजून, तुझ्या बाजून नाही. 14वी शिकवून सुद्धा त्याचा काय उपयोग नाही. काय बघा, काय तोंडात येत त्या बरोबर एका वाटता काय माहिती ह्यो पोरं जा. अगो जरा बोलूक शिक जरा, काय आहे की नाही, लिमिटमध्ये जरा बोलूचा असता. डबलबारी चांगली झाली होती ना, आम्ही काही नाही म्हणतो, तुझी पण चांगली झाली, माझी चांगली झाली, माका पैसे जास्त पडले म्हणून तुझ्या पोटात का 500-500च्या नोटा इल्याबरोबर तिकडं झाला खुळा. म्हणून तुका सांगतोय लक्षात घे की मी काही वेळे काही काही करू शकते, लक्षात घे. म्हणून एवढी आपली पात्रता आहे. हा हा, आता रागावू नकोस, आता लवकर संपव, उद्या डोंबिवली जायचा. हा, मग तिकडे डोंबिवली, आकुर्ली, ठाकुर्ली, कालवली, काय काय हलवली म्हणता, हलवली झुलत. अगो ती नावं आहोत, मी हलवीत खैलय आणि झुलवीत खैलय, तू कधी बघितलं काय? तू काय हवं तर सांगत राहतं. लोकांना काय वाटत काय? आई शपथ काळजात झरे पडले माहिती आहे. खुळा घ्यायचा. ठीक आहे, या ठिकाणी टायमिंगचं बंधन आहे साहेब, आटोपता घेतो, धन्यवाद. हा, दोन्ही बुवांच्या मुखातून जर वेडावाकडा शब्द आला असेल तर लहान भाऊ आणि बहीण समजून माफ करा, कारण आमचा कसं आहे, रात गई बात गई. आम्ही जर दोघांना भांडलाव नाही तर आमका पैसे सुद्धा गावणार नाही, तेवढाच महत्व आहे, लक्षात घ्या. म्हणून धन्यवाद. त्या माका बोलला, मी तेका बोललोय, उद्या सुद्धा बारी आहे. असं जवळजवळ मे महिन्यापर्यंत जवळजवळ 35 ते 35-40 बारी होत आत्ता सध्या, म्हणजे रनिंगला आहे. आणि लेडीज जेंट्समध्ये सुद्धा तिचा नंबर आहे, आम्ही नाही म्हणत नाही, चांगली डेअरिंग आहे, सगळा चांगला आहे, अजून शिक तू, चांगला कर. पण मी आहे तोपर्यंत माका या जर घालूक लागला म्हणजे या बारी कोणाबरोबर करणार? आणि माका जर वर पाठवूक लागला अटॅक येऊन, हा वर जर बोलूक लागला माझ्याबरोबर डबल बारी कोण करणार? तुम्ही माका सांगा, दुसऱ्या दिवसाक एका बोलवीन वर. तुझं पॉईंट तुका सांगतोय. अगो शिरसाट अनुभव आहे, एक्सपिरियन्स आहे, उसको क्या बोलता है इंग्लिश में एक्सपिरियन्स. जर इंग्लिश जास्त बोललंस, why you stand there, sit down that गोंडपाट, नंतर फोडून टाकीन कानपाट. आ आ आ मेरे नैना सावन भादो, फिर भी मेरा मन प्यासा, फिर भी मेरा मन, मेरे साई कोई नहीं है मेरा, कोई नहीं है. रखुमा माझी पेरणी करी, रखुमा माझी पेरणी करी, माझा पांडुरंग नांगर धरी, माझा पांडुरंग नांगर धरी, माझी दत्त दत्त म्हणता वाचे.
तेने सार्थक हो जन्माचे. या सुखा कारणे देव वेढावला. आमुची माळियाची जात, आमुची माळियाची जात, शेत लावू बागाईत, लावू बागाई. आम्हा हाती मोठ नाडा, आम्हा हाती मोठ नाडा, पाणी जाते फुल झाडा, पाणी जाते फुल झाडा. आमुची आमुची लावू बागाईत. शांती सेवंती फुलली, शांती सेवंती फुलली, प्रेम जाई जुई व्याली, प्रेम जाई जुई व्याली. आमुची आमुची इत लावू बागाई. सावत्याने केला मळा, विठ्ठल देखिला डोळा. सकल मंगल निधी श्री सावत्याने केला मळा, विठ्ठल आमुची माळियाची जात, आमुची सेत लावू बागाई. आ गाई.
जाऊ बाबा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. मी आपली रजा घेतो. धन्यवाद. जोरदार टाळ्यांचा गजर तुमच्यासाठी होऊन जाऊन. धन्यवाद. ज्ञानोबा, ज्ञानोबा, ज्ञानोबा माऊली तुकाराम. तुकाराम. ज्ञानोबा, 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 ज्ञानोबा. ज्ञानोबा, ज्ञानोबा, ज्ञानोबा माऊली तुकाराम. तुकाराम, तुकाराम. हरी म्हणा पुंडलिक वरदा.
हरी.
श्री पंढरीनाथ
महाराज.
धन्यवाद.
Thank you.
Satyanarayan
Maharaj.